एक ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्या आपण एका ट्रिक्समध्ये पाहूया. मूळ संख्या म्हणजे नेमकं काय, तर ज्या संख्येला एक आणि ती स्वतः या दोघांनीच भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. आता tricks काय आहे? D D B B C B B C B A हे एवढे लक्षात ठेवलं तरी आपल्याला एक ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्या लक्षात येतात. आता एक ते शंभर हा पहिला डी आपण इथं लिहूया, हा दुसरा डी इथं लिहूया, हे बी इथं, हे बी इथं, सी बी बी सी आणि बी ए. आता यामध्ये डी म्हणजे ए बी सी डीमध्ये अल्फाबेटिकली डीचा number A B C D चौथा नंबर आहे, तर इथे पण चौथा नंबर, बी दोन नंबरला आहे, हा बी दोन नंबरला, सी तीन नंबरला, बी दोन, बी दोन, सी तीन नंबरला, हा बी दोन नंबरला आणि एक ए एक नंबरला, हा ए एक नंबरला. तर एक ते दहामध्ये चार मूळ संख्या आहेत, त्या कोणत्या कोणत्या आहेत? दोन, तीन, पाच आणि सात. म्हणजे एक ते दहामध्ये या चार मूळ संख्या आहेत. आता अकरा ते वीसमध्ये की कोणत्या मूळ संख्या आहेत? अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. ह्या झाल्या अकरा ते वीसमध्ये ह्या चार मूळ संख्या. आता एकवीस ते तीसमध्ये बी म्हणजे दोन, दोन मूळ संख्या आहेत, कोणत्या आहेत त्या? तेवीस आणि एकोणतीस. आता एकतीस ते चाळीसमध्ये दोन मूळ संख्या आहेत, एकतीस आणि सदोतीस. आता एक्केचाळीस ते पन्नासमध्ये तीन मूळ संख्या आहेत, एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. आता एकावन्न ते साठमध्ये दोन मूळ संख्या आहेत, त्रेपन्न आणि एकोणसाठ. आता एकसष्ट ते सत्तर या दरम्यान दोन मूळ संख्या आहेत, एकसष्ट आणि सदुसष्ट. एकाहत्तर ते ऐंशी या दरम्यान सी म्हणजे तीन मूळ संख्या आहेत, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. आता एक्क्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान बी, बी म्हणजेच दोन मूळ संख्या, तर त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद ह्या झाल्या एक्क्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान दोन मूळ संख्या. आता एक्क्याण्णव ते शंभर या दरम्यान ए दाखवत आहे म्हणजेच एकच मूळ संख्या आहे, ती म्हणजे सत्त्याण्णव. अशा प्रकारे D D B B C B B C B A एवढं लक्षात ठेवलं तरी आपण एक ते शंभरच्या दरम्यान कोणत्याही संख्या विचारल्या तरी आपण काढू शकतो. समजा एकवीस ते चाळीसमधल्या मूळ संख्या काढा, किंवा एक्केचाळीस ते साठ किंवा एकावन्न ते सत्तर यामधल्या मूळ संख्या आपण काढू शकतो. अशा प्रकारच्या ट्रिक्समध्ये ट्रिक्सने आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये मूळ संख्या काढता येतील.